operation sindoor द्वारे पाकिस्तानातील 4 आणि पाकव्याप्त काश्मीरमधील 5 दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले. भारतीय सैन्याने मुझफ्फराबाद, बहावलपूर, कोटली, चाक अमरू, गुलपूर, भिंबर, मुरिदके आणि सियालकोट या ठिकाणी एका पाठोपाठ एक 9 हल्ले केलेले आहेत आणि या कारवाईत पाकिस्तानातील 6 मोठ्या दहशतवाद्यांचा खात्मा करण्यात भारताला यश आलंय. या कारवाईत लष्कर ए तोयबाचे 6 दहशतवादी ठार करण्यात आलेत. हाफिज अब्दुल मलिक, मुदस्सीर वकास आणि हसन सहान मकसूद अशी ठार झालेल्या दहशतवाद्यांची नाव आहेत. हे 6 दहशतवादी नेमके कोण आहेत हे देखील जाणून घेणं फार महत्त्वाचं आहे. यांची नेमकी पार्श्वभूमी काय बघा. आपण जर पाहिलं या सगळ्या याच्यामध्ये आकांना धक्का बसल्याचं आपण बघतोय. त्यांचे जे राईट हँड होते मसूद अझरचे, त्यांचाच खात्मा करण्यात आलेला आहे. यामध्ये लष्कर ए तोयबाचा मुदस्सीर जो मुरिदकेमध्ये खरं तर प्रशिक्षण घ्यायचा किंवा प्रशिक्षण द्यायचा, त्याचबरोबर लष्कर ए तोयबाचा हाफिज अब्दुल मलिक, तिसरा आहे लष्कर ए तोयबाचा शाहीन मकसूद, पुढलं नाव आहे लष्कर ए तोयबाचा शाहीन मकसूद, पुढला आहे जामिया मशीदचा बिलाल मुजाफरचा वकास, जामिया मशीदचा बिलाल मुजाफरचा हसन. या 6 मुख्य दहशतवाद्यांचा खात्मा झालेला आहे. हे खरं तर या सगळ्या आकांचे राईट हँड आणि हेच दहशतवादी घडामोडी घडवून आणायचे, कारवाई करायचे. पुन्हा एकदा जाणून घेऊयात कोण आहेत हे 6 दहशतवादी ज्यांचा खात्मा करण्यात आपल्याला यश आलं. मुरिदकेमध्ये प्रशिक्षण तळावरती सगळ्यांना प्रशिक्षण देणारा लष्कर ए तोयबाचा मुदस्सीर, मुरिदकेतला लष्कर ए तोयबाचा हाफिज अब्दुल मलिक, लष्कर ए तोयबाचा आणखीन एक चेहरा हा शाहीन मकसूद, पुढला चेहरा लष्कर ए तोयबाचा शाहीन मकसूद, जामिया मशीदचा वकास आणि जामिया मशीदचा आणखीन एक चेहरा म्हणजे हसन. या 6 दहशतवाद्यांचा या हल्ल्यामध्ये खात्मा झालेला आहे. भारतानं operation sindoor राबवत जैश ए मोहम्मदचं मुख्यालय असलेल्या बहावलपूर इथला तळ जो आहे तो उद्ध्वस्त केला. एकूण 9 ठिकाणी आपण हल्ले केले. पाकिस्तानच्या याच मुख्यालयातून भारताविरोधात अनेक दहशतवादी कारवायांची रणनीती आखण्यात आली होती. पुलवामा हल्ल्याची रणनीती ही याच जैशच्या मुख्यालयातून ठरवण्यात आली होती. अतिरेक्यांना इथं प्रशिक्षण देण्यात येत होतं आणि तेच तळ जे आहे या एअर स्ट्राईकमध्ये आपण उद्ध्वस्त केलं. हे 9च्या 9 ठिकाणं जी आहेत ती दहशतवाद्यांना प्रशिक्षण देणारे अड्डे होते.
operation sindoor मध्ये अनेक कुख्यात दहशतवाद्यांचा खात्मा करण्यात आला. दहशतवादी याकूब मुघलचा खात्मा करण्यात आलेला. operation sindoor मध्ये याकूब मुघल ठार झाला. याकूब हा बिलाल टेरर कॅम्पचा प्रमुख होता आणि त्याचाच खात्मा करण्यात आपल्याला यश आलंय. आणि या चेहऱ्यांचा खात्मा झाल्या कारणाने हेच ते चेहरे होते, हीच ती लोकं होती ज्यांनी अनेक भारतीय तरुणांची माथी भडकावली, जेहादच्या नावाखाली त्यांना दहशतवादाचं प्रशिक्षण दिलं, भारताविरोधातले हल्ले घडवून आणले आणि याच चेहऱ्यांचा खात्मा झाल्या कारणाने आता दहशतवादाचं एक प्रकारे कंबरडं मोडलंय हे निश्चित. हाफिज सईदचा जवळचा सहकारी देखील मारला गेला आणि तो हाफिज बरोबर भारताविरुद्ध अनेक कट रचण्यामध्ये सहभागी होता. हाफिजचा जवळचा सुरक्षा प्रमुख असायचा तो आणि मरकज तय्यबाचे सुरक्षा अधिकारी खालिद अबू अक्सा हे देखील मारले गेलेले आहेत. मुरिदके सेंटरच्या सुरक्षेची जबाबदारी त्यांच्यावरती होती आणि शेखपुरा मुरिदके हे पंजाब पाकिस्तानमध्ये राहत होते आणि भारताने केलेल्या हल्ल्यात ते मारले गेलेत. खालिद अबू अक्साचा देखील यामध्ये खात्मा झालाय, जो हाफिज सईदचा जवळचा सुरक्षा प्रमुख होता. पाकिस्तानमधील मुरिदके इथल्या तय्यबा मशिदीवरही भारतीय सैन्यानं हल्ला केला आणि या हल्ल्याचा व्हिडिओ न्यूज 18 लोकमतच्या हाती लागलाय. ही मशीद इस्लामी दहशतवादी संघटना लष्कर ए तय्यब ही संघटना चालवत असल्याची माहिती समोर येत होती आणि समोर आली आणि ही मशीद जी आहे ती त्यांच्या वतीने चालवण्यात यायची आणि त्या मशिदीवरती आपण हल्ला केला.
ये नुकसान, ये 9 नंबर,
एअर स्ट्राईकमध्ये जी 9 वेगवेगळी ठिकाणं जी टार्गेट करण्यात आली होती त्यापैकी एक ठिकाण म्हणजे ही मशीद.
ये मस्जिद तैबा मरकज़ मुजफ्फरा के अंदर ये नुकसान है।
इस्लामी दहशतवादी संघटना लष्कर ए तय्यब ही संघटना ही मशीद चालवत असल्याची माहिती समोर आलेली होती. आपल्या गुप्तचर यंत्रणांच्या माध्यमातून जी काही माहिती आपल्यापर्यंत पोहोचली त्यातनं सुनियोजित असं नियोजन करून किंवा त्याबद्दलची योजना आखून हे हल्ले जे आहेत ते करण्यात आले.
मस्जिद तैबा।
आपण पाहतोय की हल्ल्यानंतर आता मोठी चर्चा होताना दिसते. operation sindoor यशस्वी झालेले आणि हे operation sindoor राबवत भारतानं पाकमधील दहशतवाद्यांचे तळ उद्ध्वस्त केले. मुरिदकेमध्ये लष्कर ए तय्यबाचा मुख्यालय होतं, बहावलपूरमध्ये जैश ए मोहम्मदचं मुख्यालय होतं आणि सियालकोटमध्ये हिजबुलचं हेडक्वार्टर होतं. आता ही मुख्यालयच आपण उद्ध्वस्त केल्यानंतर दहशतवादाच्या या सगळ्या काय म्हणूयात या स्ट्रक्चरला एक फार मोठा आपण धक्का दिलेला आहे. भारताच्या एअर स्ट्राईक नंतर पाकिस्तानचं धाबट चांगलंच दणाणलंय आणि याला प्रत्युत्तर देण्यासाठी उडालेल्या पाकिस्तानचं लढाऊ विमान भारतानं पाडलं. भारतीय सैन्यानं पाकिस्तानचं JF-17 हे लढाऊ विमान पाडलेलं आहे. अखनूर सेक्टरमध्ये भारतीय सैन्यानं हे पाकिस्तानचं विमान पाडलं.
हे विमान कशा पद्धतीने पाडलं हे आपण बघू शकतो, त्याची दृश्य. तर दुसरीकडे त्यातला पायलट देखील जखमी झाल्याचं आपण बघतोय. हाच तो पायलट आहे. म्हणजे भारताने ज्या 9 वेगवेगळ्या ठिकाणांना टार्गेट केलं त्यानंतर प्रत्युत्तरादाखल पाकचं देखील एक फायटर जेट ते उडालेलं होतं आणि अखनूर सेक्टरमध्ये आपल्या विमानांनी पाकचं उडालेलं हे जे जेट होतं त्याला अखेर पाडलेलं आहे. आणि ही दोन दृश्य ज्यात आपण पाहू शकतो भारताने केलेल्या हल्ल्याच्या प्रत्युत्तरादाखल जे त्यांचं J-17 हे विमान उडालं ते कशा पद्धतीने पाडण्यात आलं आणि त्यानंतर हा पाकचा पायलट देखील यामध्ये जखमी झाल्याचं आपण पाहतोय. भारताच्या कारवाईनं बिथरलेल्या पाकिस्तानकडून सीमेवर गोळीबार करण्यात आला. काल रात्रीपासून पाकिस्तानी सैन्याने पूंछ आणि तंगधार इथल्या नागरी वस्त्यांवर तोफांचा मारा केला. पाकिस्तानच्या या भ्याड हल्ल्यामध्ये 15 निष्पाप नागरिकांचा मृत्यू झाल्याची माहिती आहे, तर 43 जण जखमी झाल्याचं समजतंय. पूंछ आणि तंगधार इथल्या नागरी वस्तींवर तोफांचा मारा करण्यात आला, ज्यामध्ये आपण पाहिलं तर पाकिस्तानच्या भ्याड हल्ल्यामध्ये 15 निष्पाप नागरिकांचा मृत्यू झाल्याची माहिती आणि 43 जण जखमी झाल्याचं समजतंय.
भारतीय सेनेचे मी मनापासून आभार मानतो आणि अभिनंदन करतो की आज POK आणि पाकिस्तानमध्ये दहशतवाद्यांचे 9 अड्डे उद्ध्वस्त करण्याचं काम आमच्या सेनेने केलं. ज्या प्रकारे जम्मू काश्मीरमध्ये आतंकवाद पसरवण्याचा प्रयत्न पाकिस्तानच्या माध्यमातून होत होता आणि विशेषतः पहलगाममध्ये ज्या अतिशय भयानक पद्धतीनं आमच्या बांधवांना मारण्यात आलं, त्यातनं जो एक संताप संपूर्ण भारताच्या मनामध्ये होता, आज निश्चितपणे भारतीयांना समाधान वाटतं आहे. आणि मी विशेष आभार मानेन देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांचे, ज्यांनी या घटनेनंतर स्पष्टपणे सांगितलेलं होतं की अशी घटना आम्ही सहन करणार नाही, याचं उत्तर दिलं जाईल आणि एक अतिशय सबळ अशा प्रकार ज्यांनी या घटनेनंतर स्पष्टपणे सांगितलेलं होतं की अशी घटना आम्ही सहन करणार नाही, याचं उत्तर दिलं जाईल आणि एक अतिशय सबळ अशा प्रकारचं ताकदवर उत्तर आज भारतीय सेनेने दिलेलं आहे. यामध्ये जे काही सेनेचं ब्रीफिंग झालं ते आपण सगळ्यांनी ऐकलं आहे. कशा प्रकारचे हे अड्डे होते, हे कुठे कुठे होते आणि विशेषतः या मुंबईवर ज्यांनी हल्ला केला असे हफीज सईद असेल किंवा डेव्हिड हेडली असेल, अशा लोकांचं ज्या ठिकाणी प्रशिक्षण झालं तेही अड्डे आज नष्ट करण्यात आलेले आहेत. दहशतवादाच्या विरोधात एक प्रचंड मोठी लढाई भारताने या माध्यमातून केलेली आहे आणि हा नवीन भारत आहे, हा अशा प्रकारचे हल्ले सहन करणार नाही हे पुन्हा एकदा भारताने दाखवून दिलंय. आणि म्हणून मी भारतीय सैन्य दलाचं आणि भारताचे कणखर पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांचे आभार मानतो.
सर, भारताच्या दिलेल्या उत्तरानंतर अमेरिकेसह अनेक देश जे आहेत ते भारताच्या सोबत उभे राहिलेले आपल्याला पाहायला मिळतात.
भारताने गेल्या 13-14 दिवसांमध्ये पहिल्यांदा सगळ्या देशांशी संपर्क करून जी पहलगामची घटना आहे त्याच्यामध्ये पाकिस्तान कसा दोषी आहे याचे पुरावे दिले, हे आतंकवादी कसे पाक प्रशिक्षित होते याची माहिती दिली आणि त्यामुळेच मोठ्या प्रमाणात ग्लोबल कम्युनिटी आपल्या बाजूने उभी आहे. प्रधानमंत्री असतील, परराष्ट्रमंत्री असतील, गृहमंत्री असतील किंवा रक्षामंत्री असतील, यांनी विविध देशांशी चर्चा करून कशा प्रकारे पाकिस्तानने हा हल्ला केलेला आहे हे त्यांना पटवून दिलं. त्यामुळे संपूर्ण जग आज भारतासोबत उभं आहे.
सर, राज ठाकरे म्हणतायत की युद्ध म्हणजे हल्ला नाही आहे, याला उत्तर.
पाकिस्तानमधला जो पंजाब प्रांत जो सगळ्यात महत्वाचा मानला जात होता, जिथे अतिरेकी खूप सुरक्षित होते, इतक्या अनेक वर्षांचा इतिहास आहे, परंतु त्याच भागामध्ये जाऊन अशा प्रकारे 24 हल्ले जे केले.
आपण जर बघितलं तर पाकिस्तानच्या उत्तरेपासनं दक्षिणेपर्यंत सगळीकडचे अड्डे हे नष्ट करण्याचं काम हे आपल्या लष्कराने केलेलं आहे.
आणि पाकिस्तानच्या आतल्या भागामध्ये जाऊन देखील हे अड्डे नष्ट करण्याचं काम आपल्या लष्कराने केलं आहे.
सर, राज ठाकरे म्हणतायत की हल्ल्याला पर्याय म्हणजे युद्ध हे होऊ शकत नाही आहे.
ते काय म्हणतायत याला महत्व नाहीये.
कोम्बिंग ऑपरेशन केलं पाहिजे.
संपूर्ण भारत या कारवाईच्या पाठीशी उभा आहे. संपूर्ण भारत या कारवाईचं स्वागत करतो आहे आणि संपूर्ण जग भारताची वाहवाही करते आणि भारताच्या पाठीशी उभा आहे.
सर, हिंदी में जानना चाहेंगे सर, अभी तक पीओके में स्ट्राइक्स हुई थी, पर अभी अंदर जाके पाकिस्तान के टेरिटरी में एयर स्ट्राइक KIA है भारत ने, क्या कहेंगे?
भारतीय सेना का मैं बहुत अभिनंदन करना चाहता हूं, उनको बधाई देना चाहता हूं, उनको धन्यवाद देना चाहता हूं. जिस प्रकार से पाकिस्तान में घुसकर ये जो आतंकवादी है, इनके 9 अड्डों को पूरे तरीके से तहस नहस करने का काम हमारी सेना ने किया है. और मैं विशेष रूप से धन्यवाद देना चाहता हूं भारत के कर्मठ प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदी जी को, जिन्होंने ये कह दिया था पहलगाम के हमले के बाद कि इसका जवाब मिलेगा और करारा जवाब मिलेगा. वो करारा जवाब जिसकी कल्पना भी पाकिस्तान ने नहीं की थी, ऐसा करारा जवाब आज प्रधानमंत्री जी के नेतृत्व में हमारी सेना ने दिया है. इसलिए मैं